शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाला मंजुरी मिळाल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी तीव्र विरोध केला आहे. राजू शेट्टींनी सरकारला इशारा दिला, महामार्गासाठी जमिनी देणार नाही, शेतकऱ्यांनो गोफण आणि दगड तयार ठेवा असं राजू शेट्टींनी म्हटलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावण्यापेक्षा सरकारनं खराब झालेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी निधी द्यावा असं सतेज पाटील यांनी म्हटलंय.
शक्तीपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलं आहे. आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला, पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पिटाळून लावलेला आहे. शेतकऱ्यांनो, गोपनी तयार ठेवा, तुमच्या गोपनीच्या दगडांना हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. आमची जमीन लुटायला येणारे हे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढे आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे.
शक्तीपीठ महामार्ग जो महाराष्ट्राच्या इतिहासात विकास आणि भक्तीचा संगम घडवणार आहे. शक्तीपीठ महामार्ग पवनार ते पत्रादेवी एक प्रकल्प 18 तीर्थक्षेत्राला जोडणार. या महामार्गाने महाराष्ट्रातील 3.5 शक्तीपीठ, 2 ज्योतिर्लिंग, अंबेजोगाई आणि पंढरपूर, नांदेड या सर्व आध्यात्मिक क्षेत्रांना एका रस्त्यावर, एका महामार्गावर आणण्याचं काम करतोय. एक असा महामार्ग जो नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, परभणी विकास कामाचा विरोधक असलेल्या विरोधी पक्षाने सोबत राज्यातील काही सो कॉल्ड शेतकरी नेत्यांनी, काही पुरोगामींनी आणि लिबरांडो काही चहा बिस्कुटे पत्रकारांनी विरोध दर्शवायला सुरुवात केलेली आहे. हे तेच मंडळी आहेत यांनी समृद्धी महामार्गाचं काम चालू असताना त्यात खोडा घालण्याचं काम वारंवार करण्यात आलं. अगदी रस्ता बदनाम करण्याचं देखील षडयंत्र आलं. उबाठा पक्षाने तर बाळासाहेबांचं नाव देऊन सुद्धा या रस्त्याला रोखण्यासाठी जीवाचं रान केला, अगदी बदनामी करण्याचा प्रयत्न केला, पण लोकांनी तो धुडकावून लावला. आणि याच लोकांचा आता पुढील टार्गेट आहे शक्तीपीठ महामार्ग. धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग होत गोवा मार्गे प्रस्तावित आहे. हा महामार्ग नुसता जाहीर झाला आणि या महामार्गाला विरोध देखील सुरू झाला. प्रश्न हा आहे की हा महामार्ग नक्की कोणाला नकोय? हा महामार्ग त्यांना नकोय, त्याच गँगला नकोय ज्यांनी समृद्धी महामार्गाला विरोध केला होता. थोडेफार चेहरे बदललेले असतील, पण या मागचे मुख्य मास्टरमाइंड तेच लोक आहेत ज्यांना महाराष्ट्राचा विकास नको. आणि याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
साडेतीन शक्तीपीठापासून ते पंढरपुरापर्यंतचा महामार्ग हा केवळ रस्ता नाही, तर तो महाराष्ट्राच्या श्रद्धेची दिशा आहे. या महामार्गासाठी 20,000 कोटींची तरतूद झालेली आहे. 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे. पण विकास विरोधी राजकारणी लगेच जागे झालेले आहेत. कधी पर्यावरणाचं नाव, कधी शेतकऱ्याचं नाव, तर कधी अंधश्रद्धा विरोधाचं कार्ड खेळून या प्रकल्पावर पाणी फिरवण्याचं षडयंत्र चालू झालंय. तीर्थक्षेत्राला जाणाऱ्या रस्त्यांचा विकास झाला तर आध्यात्मिक पर्यटनाला चालना मिळून स्थानिक भागांमध्ये विकासाची गंगा पोहोचेल आणि त्यामुळे शक्तीपीठ मार्ग व्हायलाच पाहिजे.
आम्हाला शक्तीपीठ महामार्ग देखील तयार करायचा आहे. शक्तीपीठ महामार्ग असाच ऍक्सेस कंट्रोल रोड असेल, पण संपूर्ण मराठवाड्याचं आर्थिक चित्र हे पूर्णपणे बदलणारा, मराठवाड्याला इकॉनॉमिक टर्नअराउंड देणारा अशा प्रकारचा शक्तीपीठ महामार्ग ठरणार आहे.
नुसते आध्यात्मिक पर्यटनच नव्हे तर या महामार्गासोबत विकासाचे अनेक प्रकल्प महामार्गाला लागून असलेल्या भागांमध्ये येतील आणि त्यामुळे या महामार्गाला लागून राहणाऱ्या लोकांचे आयुष्य थोडेफार सुखकर होईल. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांकडे जाणारा लोंढा मंदावेल आणि हेच काही राजकारणी लोकांना नकोय म्हणून त्यांचं रडगाणं सुरू झालेलं आहे. मराठवाड्याची ही शत्रू असलेली मंडळी आहेत, त्यांना पुण्याच्या IT पार्कमध्ये पाणी शिरलं तर त्रास होतो, पण मराठवाड्याची जनता पिढ्यान पिढ्या मागासलेली आहे. यासोबत या लोकांना काही घेणं देणं नाही. सगळ्यात धोकादायक बाब म्हणजे शेतकऱ्यांचे स्वयंघोषित नेते राजू शेट्टी सारखे काही नेते, हे लोक चक्क गोफणीमध्ये दगड घेऊन मोजणी करणाऱ्या किंवा मोजणीसाठी सर्वेसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना ड्रोनवर दगडफेक करा म्हणून सांगतायत.
शक्तीपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला, पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पिटाळून लावलेला आहे. शेतकऱ्यांनो, गोपनी तयार ठेवा, तुमच्या गोपनीच्या दगडानं हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. आमची जमीन लुटायला येणारे हे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढे आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे.
यामुळे यांच्या चिथावणीमुळे एखाद्या अधिकाऱ्याचा, एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याचा जर जीव गेला तर त्याची जबाबदारी कोण घेईल? त्याच्यासाठी न्यायालयीन लढा कोण लढेल? त्यांच्या जामिनासाठी हे लोक पैसे देतील का? शेतकरी शेतकरी म्हणून गरिबांच्या पोरांना उचकवून लावायचं, चिथावणी द्यायची आणि त्यांच्या आयुष्याशी खेळायचं, हे राजकारण महाराष्ट्रात किती दिवस चालेल? आणि जे लढायला तयार होतात त्यांनी न्यायासाठी लढायचं की अराजकतेसाठी?
यांना अर्बन नक्सल का म्हणू नये? यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना नको, मंत्र्यांना नको, उपमुख्यमंत्र्यांना नको, पर्यावरणवाद्यांना नको, स्थानिकांना नको, शक्तीपीठातल्या भाविकांना नको, भक्तांना नको, आमदारांना नको, आणि तरीही महामार्गाचा हट्ट का? अहो लक्षपूर्वक पहा, कोल्हापूर जिल्ह्यातील काही संधी साधू राजकारणी आहेत, त्यांचा विरोध सोडून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथून जिथून हा रस्ता जातोय तिथली स्थानिक जनता असा रस्ता हवा, शक्तीपीठ मार्ग हवा म्हणून या निर्णयाचं स्वागत करत आहे. मराठवाड्यातील शेतकरी जनता, भाविक जनता तर खुश आहे. हा, काही नेते आहेत ज्यांना या शक्तीपीठाच्या महामार्गाचं क्रेडिट देवेंद्र फडणवीस यांना जाऊ द्यायचं नाहीये, असं क्रेडिट त्यांना मिळू नये म्हणून यांचा जीव तडफडतोय. त्यांना आपण काही करू शकत नाही. या महामार्गातील खरा गरीब शेतकरी तर वाट बघतोय. माझी स्वतःच बीडमधील एका मित्रासोबत ज्यावेळेस बोलणं झालं ते स्पष्ट मला म्हटलं की शेतीमध्ये काही उरलेलं नाहीये, इतकं इन्कम नाही, रस्ता जर आला तर जमिनीचा चांगला मोबदला मिळेल, बदल्यात जमीनही घेता येईल आणि रस्त्याच्या आसपास एखादं छोटंसं दुकान देखील टाकता येईल. अशा प्रकारच्या महामार्गांमुळे हॉटेल, किराणा दुकान, पेट्रोल पंप, रोजगाराच्या अनेक संध्या उपलब्ध होतात. शेतमाल डायरेक्ट कस्टमर पर्यंत, ग्राहकांपर्यंत जाता येतो. भाव मिळेल लोकांना, शेतकऱ्यांना भाव मिळेल, कंपन्यांवरचा दबाव कमी होईल, रोजगार ज्या ठिकाणचा त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि हायवेवर म्हटलं तर वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प देखील या भागात येऊ शकतात. पण हे कोणाला नको? काही स्वार्थी नेत्यांना नकोय. कारण शेतकरी जर मजबूत झाला, जर गरीब माणूस मजबूत झाला तर राजकारणात त्यांच्या पाठीमागे कोण फिरेल हे त्यांनाही माहिती आहे. आणि हा सगळा गेम जो आहे हा क्रेडिटचा गेम आहे. आश्चर्याची बाब म्हणजे महाराष्ट्रातील मराठी मीडिया, चहा बिस्कुटे छाप मराठी लिब्रांडू पत्रकार ज्यांनी समृद्धी महामार्गाच्या वेळेस लढाई केली, ते आता शक्तीपीठ महामार्गाला विरोध करतायत. देशाच्या विकासाला विरोध करणारे लिब्रांडू हे रवीश कुमार ध्रुव राठी यांच्यासारख्या लोकांची रीळ ओढणारे यांच्यासाठी आयएल आहेत, जे म्हणतायत की हायवेवर, एक्सप्रेस वेवर बैलगाडी का चालू देत नाही. अशा प्रकारच्या मूर्ख लोकांची रीळ ओढण्याचं काम महाराष्ट्रातील पत्रकार आज करत आहे. आणि या विरोधकांचं, या पत्रकारांचं जर म्हणणं मान्य केलं असतं तर आज मुंबई पुणे महामार्ग देखील झाला नसता. पर्यावरणवाद्यांपैकी मी देखील आहे, पण पर्यावरणासोबत विकास देखील हवा असतो. मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गामुळे पर्यावरणाचा कोणता असा विनाश झाला? समृद्धी महामार्गामुळे पर्यावरणाचा कोणता असा विनाश झाला?
पण विकासाच्या वाटेवर जे काम करत आहे त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. थोडक्यात काय तर शक्तीपीठ महामार्ग ही महाराष्ट्रासाठी, खरं तर मराठवाड्यासाठी, विदर्भासाठी एक सुवर्ण संधी आहे. केवळ भक्तीसाठीच नव्हे तर व्यवसाय, पर्यटन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी देखील हे एक चांगली सुवर्ण संधी आहे. विरोधकांना जर त्रास होत असेल तर त्यांना स्पष्ट उत्तर द्या. विकासाला रोखायचं काम नाही, आधीच घरी बसलेले आहात, उद्या जनता हद्दपार करेल. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शक्तीपीठ महामार्ग व्हायला हवा की नको? कमेंट करून लिहा. विकासाला विरोध नाही, विकासाला विरोध करणं बंद करा, पाहिजे तर त्याचा ट्रेंड चालवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जुने असेल तर मेंबरशिप घ्या, प्लीज मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.